हिंदू जनसंघर्ष समितीचे उपोषण आज मागे घेण्यात आले. कोल्हापूर शहरातील सकल हिंदू समाज यांच्या वतीनं ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदू समाजाच्या विविध मागण्यांसाठी गेले नऊ ते दहा दिवस आमरण उपोषण सुरू आहे. सुरू असलेल्या आमरण उपोषणाबाबत सकल हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाची आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घडवून दिली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषणकर्त्यांशी दूरध्वनीद्वारे थेट संपर्क साधून आपल्या मागण्या योग्य असून शासन त्यावर लवकरच निर्णय घेईल, आपण उपोषण थांबवावे असे आवाहन केले.
हॅलो, अहो बोला की. हॅलो,
हा, जय महाराष्ट्र.
हां, साहेब बोलणार, साहेब बोलणार ते.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हो ना.
साहेब, शिंदे साहेब बोलतात, सुनीलजी, राजेश क्षीरसागर बोलतो. साहेब बोलतात, आपल्याला विनंती करतात.
हा, जय महाराष्ट्र. मी सुनील सामंत बोलतोय.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आता मला तुमचं निवेदन प्राप्त झालंय. हिंदू जनसंघर्ष समितीचं निवेदन मला आता दिलंय, मी निवेदन घेतलंय आणि
हो, जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मी सुनील सामंत बोलतोय.
हो, लक्षात आले.
हो, आलं लक्षात.
ऐका, ऐका जरा ऐका.
हा, मी आणि आता मुख्यमंत्री महोदयांशी याबाबतीत चर्चा करतो आणि तुमची भूमिका जी आहे ही भूमिका आम्ही याच्यावर तुमच्या ज्या काही मागण्या आहेत यावर चर्चा सकारात्मक करतो आणि याच्यावर जो निर्णय घ्यायचा आपण घेऊ. तुम्ही या ठिकाणी सरकार शासन तुमच्या बरोबर आहे आणि तुमचे जे काही गो रक्षा वगैरे जे आहे, गोवंश वाचवणं, या सगळे जे काही तुम्ही काम करताय या बाबतीत सरकारची पण तीच भूमिका आहे बिलकुल. आणि यामध्ये आपलं धर्मांतर ह्या सगळ्या गोष्टीला तर कायदेशीरच बंदी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या तुमच्या ज्या काही मागण्या या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा करू आणि याच्यावर योग्य तो निर्णय घेऊ. आणि तुम्ही
दहावा दिवस, दहावा दिवस
नऊ दहावा दिवस आहे.
आणि आंदोलन आणि उपोषण
आमरण उपोषण चालू आहे.
उपोषण मागे घ्या,
उपोषण वगैरे ऐक सुरू केलंय तर ते तुम्ही मागे घ्या सर आणि स्थगित करा.
ते मागे स्थगित करा.
आणि सरकार सरकार तुमच्या मताशी आणि सरकारची भूमिका तुम्हाला माहीत आहे. तुम्ही सरकार आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्यामुळे सरकार आलेलं आहे, त्यामुळे.
हो सुनीलजी, साहेबांनी आता आपल्याला विनंती केलेली आहे, सरकार आपल्या सोबत आहे आणि आपण उपोषण मागं घ्यावं. धन्यवाद.
आमदार राजेश क्षीरसागर यांची शिष्टाई यशस्वी झाली असून आज सकल हिंदू समाज व हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक संवाद साधला. पुरावा करत ही चर्चा आणि समन्वय यशस्वी होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. पालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर या सर्व मागण्या सविस्तरपणे मांडल्या.
उपोषणाचे गांभीर्य व हिंदू समाजाच्या भावना त्यांनी अधोरेखित केल्या. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत दादा पाटील यांना तात्काळ शिष्टमंडळाशी संपर्क करून चर्चा करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक संवाद साधला व पुढील कार्यवाहीबाबत निश्चित आश्वासन दिले. या महत्त्वपूर्ण चर्चेसाठी गेलेल्या हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळामध्ये गजानन तोडकर, उदय भोसले, आनंदराव पवळ, अभिजित पाटील, विक्रमसिंह जरग, सौरभ निकम आदी हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी होते. यासह उपोषणकर्ते संदीप सासने, सुनील सामंत, राजू तोरसकर यांनी शासनाच्या विनंतीला.